दोन हजार रुपये, एकावन्न रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, एकावन्न रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार, तीन हजार एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एकतीसशे, एकतीसशे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे तेहतीसशे रुपये, एकावन्न रुपये, चौतीसशे रुपये, एकावन्न पस्तीसशे रुपये, पस्तीसशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर छत्तीसशे, छत्तीसशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर सदोतीसशे रुपये, सदोतीसशे दहा, सदोतीसशे वीस, तीस चाळीस पन्नास साठ सत्तर अडोतीसशे रुपये, अडोतीसशे दहा, अडतीसशे वीस, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे एकावन्न रुपये, पुरे चार हजार रुपये, चार हजार दहा रुपये, वीस रुपये, एक्केचाळीसशे एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीसशे एक्केचाळीस रुपये पप्पू.
एकावन्न, पंचवीसशे एकावन्न, करा सत्तावीसशे एकावन्न, अठ्ठावीसशे करा तीन हजार एकावन्न, एकतीसशे करा बत्तीसशे, करा तेहतीसशे एकावन्न करा चौतीसशे करा पस्तीसशे एकावन्न, छत्तीसशे एकावन्न करा सदतीस, दहा करा वीस, तीस करा अडतीसशे, दहा करा वीस, तीस, तीस एकावन्न, चार हजार, दहा करा वीस करा वीस, आपले एक्केचाळीस एक्केचाळीस
बोला. दोन हजार, दोन हजार एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे दहा एकावन्न पंचवीसशे अकरा एकावन्न सव्वीसशे एकावन्न सत्तावीसशे एकावन्न अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये पप्पू.
करा एकवीसशे, तेवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, एकावन्न, एकोणतीस, तीन लिहा
दोन हजार, दोन हजार, दोन हजार दहा, वीस तीस एकवीसशे दहा एकावन्न बावीसशे बावीसशे तेवीसशे अकरा एकावन्न चोवीसशे चोवीसशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये पप्पू.
करा वीस, एकवीस, करा तेवीसशे, दहा करा चोवीसशे, दहा कलर पुढे पंचवीसशे, बोला. एक हजार, अकरा, अकरा, एकावन्न, एकसष्ट, दहा, पंधराशे लिहा,
एक हजार, अकराशे बाराशे, बाराशे तेराशे दहा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर चौदाशे अकरा एकावन्न पंधराशे सोळाशे बोलून घे. दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार, दोन हजार दहा, दोन हजार वीस, दोन हजार तीस, दोन हजार चाळीस, दोन हजार पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर एकवीसशे रुपये, एकवीसशे दहा,
हा छे छे दहा, पन्नास, या एकवीसशे, नऊशे, बस
एकवीसशे वीस,
बरं तीस करा जरा,
एकवीसशे तीस, एकवीसशे चाळीस, पुरे बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये पप्पू.
बोला.
बोला, बोलून घ्या.
सहाशे रुपये, सातशे, आठशे, अकरा, वीस, पन्नास,
सहाशे रुपये, सातशे रुपये, एक हजार, एक हजार दहा, वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर अकराशे दहा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी बाराशे एकावन्न तेराशे, तेराशे एकावन्न चौदाशे अकरा एकावन्न पंधराशे दहा एकावन्न सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये पप्पू.
अकरा, एकसष्ट, या बाराशे, बारा दहा, झालं, चौदाशे, द्या या पंधराशे, दहा घ्या.